आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय धवाडे, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले, गणेश जाधव साईड पंच जे जे म्हणून असं ऑफिशियल आहे. आणि रेफरी ॲडव्होकेट आहे. आज जे पंचगिरी करतात तळेगाव दाभाडे या ठिकाणी. वॉर्निंग दिले पहा, तोंडानं पहिले वॉर्निंग देतात कुस्ती करा म्हणून. पॅसिव्हिटी दिली आहे. 30 सेकंदाच्या आत गुण घ्या, नाहीतर प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात तो गुण जमा होईल. सिकंदरच्या खात्यामध्ये गुण जमा पॅसिव्हिटीचा. दोघेही ताकदीचा अंदाज साधून घेत आहेत. कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली. पटासूर मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा. मध्यांतर लाल 1 निळा 0. निर्णायक फेरी 30 सेकंदानंतर. मला विजयभाऊ स्वागत वगैरे करायचं असलं तर तेवढ्या वेळात स्वागत करा, सूचना द्या. हॅलो हा
बाबा, नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे, सर्वांना कुस्ती.
पल्लवी गव्हाणे इंटरनॅशनल चॅम्पियन, महाराष्ट्र मंडळ योगा स्कूलच्या आपलं मनपूर्वक स्वागत आहे. निर्णायक फेरीला प्रारंभ होतोय. sikandar शेख विरुद्ध शुभम शिदनाळे. गुणफलक लाल 1 निळा 0. सिकंदरचे 1 गुण, शुभम शिदनाळे पैलवानांच्या वरती प्रेम करू लागली.
आणि परत एकेरी पाच सिकंदरचा जबरदस्त काटे की टक्कर, तुफानी कुस्ती. वा, आणि पाच आणि
खाली खाली बसायचं.
अरे अक्षयला बाजूला कर, तू बस ना.
वर येऊ नका, मी आधीच सांगतो. ज्याच्या गळ्यात ऐकत नाही आणि उगाच काय तर हे होईल.
यशी कुस्ती. शांतता.
तू इकडे ये, इकडे ये पुढे.
ए बाकी मागे.